एक महत्त्वाची बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज, कारण महाराष्ट्राची चिंता वाढलेली आहे. राज्यात कोरोनाचा 7वा बळी गेलाय आणि हा 7वा बळी सुद्धा मुंबईतच गेलेला आहे. मुंबईच्या महानगरपालिकेच्या रुग्णालयात एका 40 वर्षांच्या महिलेचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. नक्कीच काळजी वाढवणारी ही गोष्ट आहे, कारण की आतापर्यंत 6 बळी गेले होते, आता हा 7वा बळी गेलेला आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी. विवेक, काय अधिक माहिती मिळते?
एका 40 वर्षीय महिलेचा मुंबई महानगरपालिकेच्या इस्पितळात कोरोनामुळे मृत्यू झालाय अशी आपल्याला माहिती कळते आहे. काल हा मृत्यू झालाय. ही महिला 40 वर्षांची होती आणि हायपर टेन्शनचा त्रास पूर्वीपासूनच होता. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून श्वसनाचा त्रास या महिलेला होता, तशी तिने तक्रार देखील केलेली होती आणि ही महिला कोरोना पॉझिटिव्ह असल्याचं देखील निष्पन्न झालेलं होतं. अखेर या महिलेचा काल मुंबई महानगरपालिकेच्या एका इस्पितळामध्ये मृत्यू झालेला आहे. केतकी.
विवेक, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि आपण बघतोय मुंबईकरांना सुद्धा हे आवाहन केलं जात आहे, सगळ्या महाराष्ट्रालाच आम्ही हे आवाहन करतोय की घरी राहा आणि सुरक्षित राहा, कारण हा संसर्ग पसरतोय आणि आरोग्य सांभाळा, स्वतःचं कुटुंब सांभाळा, स्वतःची तब्येत सांभाळा. विनाकारण काहीही काम नसताना भाजी घेण्यासाठी किंवा मॉर्निंग वॉकसाठी म्हणून कोणीही बाहेर पडू नका. आपलं आरोग्य हे आपल्या हाती आहे आणि याचंच आवाहन वारंवार पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडून सुद्धा केलं जात आहे. आम्ही सुद्धा तुम्हाला हेच सांगतोय, घरी राहा आणि सुरक्षित राहा.